आवाज येतोय का? नमस्कार. प्रथमतः आपल्या युट्यूब लाईव्हला हार्दिक स्वागत.
संगीता काय म्हणते? मग तू समोरचा त्यांना महिला
आवाज क्लिअर येतोय का? नमस्कार. हॅलो, आवाज क्लिअर येतोय का? आवाज?
भाई भाई क्या करे, कुछ बोलो. क्या करे, कुछ बोलो.
म्हणजे आपल्या गाडीची
हॅलो, आवाज बरोबर येतोय का? हा, थोडासा चेहरा ब्लेअर दिसेल, थोडासा चेहरा ब्लेअर दिसेल, आवाज क्लिअर येईल तुम्हाला, कारण गावी आलेलो आहे, नेटवर्क नाहीये. हॅलो, गावी आलेलो आहे, नेटवर्क नाहीये घरी, सो प्लीज जरा समजून घ्या. आज थोडंसं नेटवर्क एरर येईल, चेहरा बरोबर दिसणार नाही तुम्हाला. हो, जेवण झालेलं आहे बंधू आमचं.
समितीची आहे काय?
कमेंट विचारू शकता तुम्ही. थोडासा चेहऱ्यावर ब्लर दिसेल कारण गावी आलेलो आहे, नेटवर्क नाहीये प्रॉपर. काय चाललंय? निवांत आराम सध्या तरी.
तीन हजार रुपये देण्यापेक्षा ना चार दिवसात काय
बरं, काय बोलता बाकी विशेष? तुम्हाला माझा आवाज येतोय का? आज माझा चेहरा व्यवस्थित दिसणार नाही कारण. Okay okay, thank you.
आता काम नाही होत, पैसा काम नाही होत आता. त्या पिण्यामुळे झालं.
कारण आम्ही
चाललेला पण प्रचंड ट्रॅफिक, प्रवास आणि खूप सारं समजून घ्या आज दादा वहिनीला. नेटवर्कच्या आम्ही खरंच नाही जाऊ शकत. नमस्कार. खूपच ब्लर दिसतोय चेहरा एकदम.
लाईक लाईव्ह हाईट होते,
आपण उद्या पाहू. माहिती आहे चाललेलं वापरलं इथे उगवलंच होतं मी. ॲक्च्युली बघा, लाईट हाईट लाईट होते काय म्हणतात?
लाईन लाईव्ह हाईट होते.
ओ
संजय दादा रेंज नाहीये हो,
रेंज नाहीये प्रॉपर.
लहान मुलांचा आवाज येतोय.
स्मरण, ए स्मरण का ऍक्च्युली तुम्हा सगळ्यांना आमच्या आईंना भेटत होतं. मी तुम्हाला नेहमी सांगत असते आमच्या आईंना नीट दिसत नाही.
मार मार.
बापरे, काय करायचं?
मोठा गहन प्रश्न आलो तर
नेट प्रॉब्लेम आहे तुमचा. होय होय, नेट
प्रॉब्लेम आहे. एकदम ब्लर दिसतंय काहीच एकदम. छी, काय करायचं?
ठीक आहे, थोडंसं बॅक करतो मी. नऊ वाजता येतो लाईव्हला परत एकदा. बघतो, ट्राय करतो, प्रॉपर नेट सेट करून ट्राय करतो, प्रयत्न करतो येण्याचा नऊ वाजता आपणा सर्वांची भेट घेण्याचा. तर फिलहाल मी तुमची जिओला रेंज नाही. हो, जिओला रेंज नाही. ठीक आहे, मी थोड्या वेळाने प्रयत्न करतो, बघतो, ट्राय करतो, प्रयत्न करतो. सो आपणा सर्वांची रजा घेतो आणि उद्या सात जण आहेत बिचारे, माहिती आहे.
हा ना, आणि थांबून राहिले, कोण बॅक नाही गेलंय.
एक मिनिट, मी जरा नेटवर्क सेट करतो, बघूया काय झालं तर. मला लाईव्ह वर बोलायचं, तुम्हाला लाईव्ह वर बोलायचं होतं बंधू, पण आम्ही आता गावी आलो.
तुम्ही गावी आलोय आणि इथे नेटचा खूप खूप मोठा इश्यू आहे. दुसऱ्या मोबाईल बघतो, आमचेच आम्हाला चेहरे खूप ब्लर दिसत आहेत. आणि चिकू चिकू शांत. आता तिथे गावी आला तर तुला पण खूप डायरेक्ट खूपच बिकट परिस्थिती आलेली आहे.
हो, नऊ वाजता येईल लाईव्ह, बघूया नऊ वाजता लाईव्ह आल्यावर कसं नेटवर्क दिसलं.
तर उद्या दुपारी यावं लागेल, उद्या आम्हाला पालीला जाऊ.
नाही तर उद्या दुपारी आम्ही लाईव्ह येऊ पक्का. आता नऊ वाजता बघतो लाईव्ह येऊन काय होतंय ते. Okay okay, bye bye bye.